तर नमस्कार मित्रांनो, आज परत एकदा आपण घेऊन आलो आहे बॉक्स पॅकिंगमध्ये शर्ट्स. तर हे आपल्यासाठी नवीन व्हरायटी आहे. ओके, नेक्स्ट साईज भेटेल मित्रांनो एम एल एक्सेल फक्त तीनशे रुपयामध्ये. तुम्ही कलर पाहू शकता मित्रांनो, एम एल एक्सेल साईज फक्त तीनशे रुपये. हा व्हिडिओ अगोदर पण केलेला आहे मित्रांनो. हे डबल मागणी असल्यामुळे माल नवीन स्टॉक आलेला आहे. तुम्ही पाहू शकता सगळे सिंगल कलर वेगवेगळे आहेत. हे पहा मित्रांनो, क्वालिटी कपडा मित्रांनो बघून घ्या. मित्रांनो पंधरा ते वीस कलरमध्ये आपल्याला शर्ट भेटतील. हे पाहू शकता तुम्ही, सगळे वेगवेगळे कलर आहेत. प्रिंट आहे, प्लेन आहे, चेक्स आहे. फक्त तीनशे रुपये मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, प्लेनमध्ये प्रत्येक क्वालिटी कपडा वेगवेगळा आहे मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, एम एल एक्सेल साईज मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, असे अनेक कलरमध्ये आपल्याला शर्ट भेटतील. हे पाहू शकता, रिटेल प्राईस आहे फक्त तीनशे रुपये मित्रांनो. व्हिडिओ डुप्लिकेट नाही, ओरिजिनल रेट राहील सेम. हे पाहू शकता मित्रांनो, आज असे अनेक कलरमध्ये भेटेल. संपूर्ण कलर दाखवत बसेल तर व्हिडिओ खूप मोठा होईल मित्रांनो. हे पाहू शकता, रिटेल प्राईस फक्त तीनशे रुपये. एकदा नक्की भेट द्या मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्यामुळे.